आज भारतीय रेसिपी या चॅनलवर आपण बनवले आहेत खापरावरची पुरणपोळी म्हणजेच मांडे. तर आज आम्ही दोघी सासू सुना मिळून खापरावरचे मांडे बनवले. आमच्या सासूबाईंना पहिल्यापासून खापरावरचे मांडे बनवता येतात, पण मला मांडे बनवता येत नव्हते, म्हणून मी आज त्यांच्याकडनं शिकण्याचा प्रयत्न केला. हे बघा, आता आपण त्यासाठी कणिक भिजवून घेणार आहे. त्यासाठी मी घेतला आहे साधारण 1 किलो मैदा. एक चांगल्या कंपनीचा मैदा आहे हा. तो जर थोडासा जाड असतो आणि खूप व्हाईट असा नसतो, म्हणजे त्याचं टेक्स्चर आपल्या आट्यासारखं असतं किंवा दळून आणलेल्या पिठासारखं असतं. त्याचबरोबर मी त्यात टाकणार, हा साधारण 1 किलो आहे. 1 किलो पुरणासाठी मी 1 किलो घेतला आहे. त्याचबरोबर मी त्यात टाकणार आहे 1 पळी तेल, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा साखर मी पाण्यात विरघळून घेतली आहे. त्याने काय होतं की आपलं जे कणिक असतं त्याला छान बाइंडिंग यावं आणि जसं म्हणजे आपण जसं जसं मांडा वाढू किंवा पुरणपोळी वाढू तर ती तुटू नये यासाठी आपण हे 3 पदार्थ घातले आहे. आता मी हे कोरडेच सगळं मिश्रण मिक्स करून घेणार आहे. हे बघा, छान विरघळली आहे साखर. आता आपण हे सगळं एकत्र करून घेणार आहोत, मग त्यात पाणी टाकणार आहोत. पुरणपोळी आमच्या गावी खाणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट असते किंवा बनवणं पण ही खूप मोठी गोष्ट असते. म्हणून आम्ही वर्षानुवर्ष सासूबाई मांडे बनवत आल्या आहे. साधी तव्याची पुरणपोळी तर मी तुम्हाला दाखवलीच आहे, तर मी विचार केला की आता ही पुरणपोळी दाखवूया, म्हणजे खापरावरचे मांडे. तुम्ही जर बाजारात गेला किंवा मॉलमध्ये गेला तर तुम्हाला ही पुरणपोळी पूर्ण महाराष्ट्रभर किंवा महाराष्ट्राच्या बाहेर पण मिळते. पण जर ती जर घरी बनवता आली तर हे बघा, आपण असं थोडंसं पोळीच्या कणकेपेक्षा थोडंसं पातळ भिजवलं आहे. हे बघा, भिजून असं रेडी झालं आहे. लागत लागत पाणी टाकायचं, म्हणजे जास्त पातळही होणार नाही, जास्त घट्टही होणार नाही. थोडंसं मी हाताला पीठ लावून एकत्र करून घेतलं आहे. आता आपण साधारण याला 2 तास भिजू देणार आहे. असा मी कॉटनचा कपडा ओला करून घेतला आहे आणि मी त्यात साधारण 2 तास भिजवून घेणार आहे. आपलं पीठ पातळ होणार किंवा घट्ट होणार यासाठी आपल्याला वातावरणावर पण डिपेंड. जर वातावरण उष्ण असेल तर आपलं पीठ लवकर पाचटणार म्हणजे पातळ होणार. आपल्याला जेवढं पीठ पातळ असेल तेवढं फायदा होईल. हे बघा, आता पीठ मळून झालं आहे. मी पुरण पण बनवून घेतलं आहे. पुरणात कसं बनवायचं हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकते. ह्या बघा, ह्या माझ्या आहे सासूबाई. त्यांचं वय वर्ष आहे 75 वर्ष. वयामानाने त्या आता मला शिकवणार आहेत. पूर्वी त्याच करायच्या, पण त्या आता मला म्हणाल्या की तू पण आता शिकून घे, म्हणजे तू पण आता करू शकते. हे बघा, त्यांनी हे सगळं प्रमाण मला त्यांनी सांगितलं आहे. असा आम्ही आटा लावून घेतला आहे.
आता हे बघा, यातून थोडासा कपडा बाजूला करून थोडं थोडं यातून गोळे घ्यायचेत आणि आता त्याला लावण्यासाठी आपण हे बाजूला घेतलं आहे ते बाजरीचं पीठ. मांडे करताना नेहमी ह्या गोळे बनवताना सासूबाई त्याला लोळे म्हणतात खानदेशी भाषेमध्ये, मी त्याला गोळे म्हणाल. हे बघा, अजून पातळ कसं बनवता येईल हे बघायचं. आणि हे सगळं करताना प्रत्येक वेळा कोरड्या बाजरीचा पिठाचा वापर करायचा असतो. हे बघा, या प्रकारे त्या गोळे बनवून घेता आहे. हे बघा, तुम्हाला जेवढं जास्त हे पीठ एकजीव करता येईल अशा पद्धतीने करायचं. हे बघा, त्यांनी किती वेळ केले, साधारण त्यांना एक एक गोळा बनवण्यासाठी 2 ते 3 मिनटं लागत आहे. दुसरा पण गोळा त्यांनी तसाच बनवून घेतला आहे आणि असं बाजरीच्या पिठामध्ये बुडवून घेत आहे ते. सासूबाई आता मला एक बनवून दाखवणार आहे. त्यानंतर हे बघा, दुसरा पण लोळा बनवून झाला. आता त्या असा हातावर थापून घेणार आहे, म्हणजे आपला पिठाला अजून जी तन्यता म्हणतो किंवा ताणण्याची शक्ती आहे ती अजून येईल. हे बघा, एक गोळा बनवला आहे. आता दुसरी बाजूचा पण बनवून घेणार आहोत. आता त्या मला सुरुवातीला एक बनवून दाखवणार आहेत आणि उरलेले मांडे मी बनवणार आहे. हे बघा, आता आपण असे दोन्ही बाजूचे जे आहेत पदर ते बनवून घेतले आहे. आता असा तो जो गोळा घेतला आहे त्याला आता असं पसरवून घ्यायचं. मध्ये आपण जाडच ठेवणार आहे असं सासूबाई म्हणाल्या का मधला भाग जाडच ठेवायचा, फक्त बाजूनी पातळ करत जायचं. ही खास त्यांची ट्रिक्स आहे. मी पण बनवून बघते, मला पण जमली तर छानच आहे. हे बघा, एका हाताने दाबताय आणि एका हाताने पसरवताय, हे लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला पण बनवता येईल. हे बघा, एक बाजूचं पातं बनवण्यासाठी आपण हे करून घेतलं. आता दुसरं पण त्याचप्रमाणे करून घ्यायचे. पुन्हा एकदा थोडं थापून घेताय हातावर. याला आता थोडं बाजूला ठेवायचं. ते बघा, एक ताट घेतलं आहे, त्याच्यावरच एक बाजूने एक पातं बनवून झालं. आता दुसरं पातं पण बनवून घेताय, एकाला थोडंसं बाजूला सरकून घेताय. हे बघा, असं दुसरं पण पातं बनवून घेताय. हे बघा, छान दोन्ही बाजूची पाती बनवून झाली आहे. दोन्ही पाती शक्यतो सारख्याच आकाराची करायची, म्हणजे आपण जेव्हा त्याच्यावर पुरण ठेवू तेव्हा ते एकमेकाला ओव्हरलॅप होतील.
आता आपण घेणार आहोत पुरणाचा गोळा. पुरण पण आपण थोडंसं मऊच करतो ह्या पुरणपोळीला, म्हणजे आपण साधी पुरणपोळी करा तव्यावरची किंवा ही पुरणपोळी, जसं आपलं कणिक असेल तशीच पुरणाची कन्सिस्टन्सी पाहिजे, पुरण कडक नको. आता हे पुरण बनवताना मी अर्धा गूळ टाकला आहे आणि अर्धी साखर टाकली आहे.
एक सरळ पण काढायचं आहे.
हे बघा किती मस्त रंगाचं आपलं पुरण पण बनलं आहे. हे बघा आता हे पाता आपण आता हे पुरण पसरून घेतलं आहे. आता पुरण आता वरून पातं लावून घ्यायचं आणि त्याचे जे कडा असतात ते दाबून घ्यायच्या. हे बघा आता ह्याच ताटावर आपण पुन्हा बाजरीचं पीठ घालणार आहोत. हे बघा आता असं दोन्ही हातामध्ये घेऊन असं पसरवून घ्यायचं. आता सध्या आंब्याचा सीझन चालू आहे. खानदेशात किंवा आपल्या महाराष्ट्रात सगळेजण असे आंब्याच्या रसासोबत पुरणपोळी किंवा मांडे खातात, म्हणून मला पण वाटलं की मी पण तुम्हाला मांड्याची रेसिपी दाखवावी. हे बघा आता लाटण्याने अशा कडा लाटून घ्यायच्या. मध्ये जास्त लाटायचं नाही, मध्ये कसं पसरवायचं कसं पातळ करायचं हे आपण नंतर पुढे बघणार आहोत. सदा जिकडे तिकडे आमरस मांड्यांची पार्टी किंवा स्नेहभोजन चालू आहे. आमच्याकडे तर आम्ही नातेवाईकांना बोलवतो एका उन्हाळ्याच्या सुट्टीत किंवा आंब्याच्या सीझनमध्ये, आणि भरपूर जण जमले की मग आम्ही असा हा बेत करतो. तर तुमच्याकडे पण कशा पद्धतीने आमरस खातात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. हे बघा असं पसरून घेतलं आहे, मध्ये काही जास्त लाटलं नाही. आता इथं पण काटच बारीक केले, मध्ये फक्त शेवटी एक किंवा दोन लाटणं फिरवून घ्यायचं. इथं हे सगळं लाटताना आपण ज्या पोळीला कुठंच हात लावला नाही आहे, आपण प्रत्येक वेळा ताट फिरवतो, ताटाऐवजी तुम्ही पोळपाट पण वापरू शकता. हे बघा आता एवढी लाटून झाली. आता आपण ह्या ताटाला टच करून करून आता ह्या पद्धतीने पसरवतोय. आता ही आपली तिसरी पद्धत पसरवायची. एक दोन्ही हातावर घेऊन हाताच्या मध्ये घेऊन केली, दुसऱ्या वेळेस लाटण्याने केली, तिसऱ्या वेळेस आपण असं करतोय. हे बघा तिसऱ्या वेळेस आपण अशी पुरणपोळी पसरवली आणि आता शेवटचा पार्ट राहिला तो हातावर पसरवायचा. हे बघा आता सासूबाईंनी ह्या पुरणपोळीला हातावर घेतलं आहे. वाव, हे बघा असं समोर घेतलं की कळतं कोणता भाग जाड आहे, त्याप्रमाणे त्याच्यावर हात टाकला किंवा आतून हात ठेवला की ती पुरणपोळी त्या भागात पसरते. मी पण याचा बारीकीने अभ्यास केला आणि याच्या पुढची सगळी मांडी मी बनवली.
वाव, मस्त पसरला आहे. आता सासूबाई खापरावर टाकतील. खापर पण आपण तापत ठेवलेलं आहे. हे बघा, असं टाकायचं. वाव, मस्त. हे बघा, खापर पण तापलं आहे. हळूहळू आपला आता हा मांडा शिजेल. मांडा शिजताना थोडासा फुगतो आणि त्याची कन्सिस्टन्सी किंवा दिसायला थोडासा भाजल्यासारखा दिसतो, म्हणजे ट्रान्सपरंट होत चालतो. हे बघा, सासूबाईंनी मांडा टाकला आहे. आता मी त्याला उलथणार आहे. हे बघा, उलथून असा घेतला आहे. दोन्ही बाजूला पकडायचं आणि मग टाकायचं. हे बघा, आता खापरावरून इकडे टाकला आहे. आणि सासूबाईंची परत एक पद्धत आहे घडी करायची. आता ह्या व्हिडिओमध्ये जर कवर झाली नसेल तर मी तुम्हाला परत एकदा दाखवेल. हे बघा, आता सासूबाईंनी आपल्याला एक मांडा करून दाखवला आहे. आता मी पण तशाच प्रकारे मांडे करते आहे. हे बघा, माझी पहिलीच वेळ आहे ही मांडे करण्याची, पण मला तरी पण जरा परफेक्ट जमले आहे. हे बघा, मी पण छान जसं जसं सासूबाईंनी सगळ्या स्टेप केल्या त्याप्रमाणे मी पण मांडे बनवले, ते पण न घाबरता किंवा न, कारण सासूबाईंची साथ तर होतीच, त्यामुळे त्या बसलेल्याच आहे माझ्या शेजारी, त्यामुळे मी सगळेच मांडे छानपैकी बनवले. हे बघा, आता मी पण याला खापरावर टाकणार आहे. भरपूर पसरला मांडा. हे बघा, पहिल्यांदा टाकते तर थोडी चूक तर होणारच. हे बघा, मी हाताने पसरून घेतला, त्यांचा परफेक्ट पसरला होता. हे बघा, आता भाजला आहे. आता ना आपण याला पण त्याच पद्धतीने भाजून घेऊ आणि सगळे मांडे बनवून घेऊ. हे बघा, आता आपण उलटा करून घेऊ. थोडाफार तुटला तर त्याला काही होत नाही, कारण आपण इथपर्यंत मांडा बनवता बनवता खूप मेहनत घेतलेली असते एक मांड्याची. हे बघा, छान भाजली पहिली बाजू आणि खरपूस खमंग असा वास येतोय. हे बघा, दुसरी बाजू पण भाजली.
हे बघा, याप्रमाणे आपण मांड्यांच्या घड्या करून घेतल्या आहे आणि आता आपण हे वाढणार आहोत. तुम्ही पण ह्या पद्धतीने मांडे बनवून बघा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी किंवा माझ्या पद्धतीने मांडे बनवता आले तर मला कमेंटमध्ये सांगा आणि माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.